सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीतील ट्रान्सफॉर्मरला लागली आग, मोठा अनर्थ टळला, परिसरात भीतीचे वातावरण. सांगली शहरातल्या एका वीज वितरणच्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागल्याचा प्रकार घडला. शहरातल्या गणपतीपेठ येथील असणाऱ्या झाशी चौक येथील या वीज वितरणच्या ट्रान्सफॉर्मरला आग लागली होती. अचानकपणे ट्रान्सफॉर्मरमध्ये स्फोट झाला आणि आग लागली. यानंतर ट्रान्सफॉर्मरच्या शेजारीच असणाऱ्या एका धान्य दुकानात देखील शॉर्ट सर्किट झालं. मात्र बर्थडेमध्ये कोणतीही मोठी वित्तहानी झाली नाही. मात्र ट्रान्सफॉर्मरला लागलेल्या आगीमुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलासह वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवली. मात्र या आगीच्या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.